हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता साडेनऊ वाजलेले आहेत सकाळचे आणि मला अचानक मॅमने फोन केल्यामुळे आम्ही मी माझे फ्रेंड सगळे निघालेलो आहोत मेकअप स्टुडिओकडे. आणि सगळं पटकन घरचं आवरून निघायला साडेनऊ वाजले. तसं नऊचाच टाईम होता, पण बहुतेक अजून मॉडेल वगैरे आलेले नाही, त्यामुळे चालते. बाकी सगळ्या माझ्या मैत्रिणी तिथे पोहोचल्यात. आता मी पण पाच मिनिटामध्ये तिथं पोहोचते आणि परत तुम्हाला मेकअप स्टुडिओला गेल्याच्या नंतर भेटते. तर इथे बघा, मी स्टुडिओला पोहोचलेली आहे. ही माझी मैत्रीण आहे अस्मिता, ही आहे लावण्या. लावण्याला तर तुम्ही ओळखताच. आणि ही आहे ज्योती आणि ह्या आहेत आमच्या आजच्या क्लायंट.
हाय.
हां, तर आज रविदास महाराजांची जयंती आहे, त्यासाठी ॲज अ प्रमुख पाहुणे म्हणून त्यां त्यांनी आहेत तिथं, त्यामुळे त्यांना मेकअप करायचा होता. तर ॲज युजल ज्योती मेकअप करत आहे, तर ते तुम्हाला मी आज पण दाखवते त्यांचं पूर्ण मेकअप लुक. तर कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हॅलो, तर इथे बघा, ज्योतीने क्लायंटला कम्फर्टेबल बसून तिने आता सी टी एम वगैरे केलेलं आहे, म्हणजे जसं की स्किनचं ज क्लिन्झिंग केलेलं आहे. त्यांना फेस वॉश करायला सांगितलं होतं, कारण त्यांनी ऑलरेडी आम्हाला आल्यानंतर सांगितलं की मला भरपूर घाम येते आणि त्यातही उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मग आम्ही त्यांना पहिल्यांदा सजेस्ट केलं की तुम्ही फेस वॉश करून या, कारण त्यानंतर ऑइल कंट्रोल होईल थोडं एक दोन तासासाठी. आणि मग त्यानंतर त्यांनी जसंही क्लीनअप करून आले फेस, मग त्यानंतर त्यांना मॉइश्चरायझिंग केली आणि प्रायमर इथं ज्योती लावत आहे. आणि सी टी एम म्हणजेच क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंगच्या मॉइश्चरायझरिंगच्या नंतर इथे ज्योती प्रायमर त्यांना लावत आहे. आणि इवन स्को कारण थोडेसे पोर्स होते त्याच्या त्यांच्या स्किनवर, त्यामुळे ती प्रायमर व्यवस्थित लावून घेत आहे. आणि त्यानंतर त्यांच्या त्यांची बहीण पण त्यांच्यासोबत आली होती, त्यामुळे त्यांना त्यांचं असं होतं की त्यांच्या बहिणीला पण हेअरस्टाईल करून द्यायची होती. तर तुम्ही मागे बघू शकता की लावण्य त्यांना इथे हेअरस्टाईल करून देत आहे. त्यांची ती छोटी बहीण होती दीदीची, क्लायंटची. तर त्याच्यामुळे मग लावण्य इकडे साईड बाय साईड हेअरस्टाईल त्यांना करून देत आहे. तुम्हाला माहितीच आहे की लावण्य हेअरस्टाईलमध्ये खूप परफेक्ट आहे, त्यामुळे ती हेअरस्टाईल करून देत होती. आणि आमच्या माझ्यासोबतच्या पैकी तर तिची हेअरस्टाईलमध्ये हात खूप चांगला आहे, त्यामुळे हेअरस्टाईल नेहमी तीच करते. आणि
काय करणार आहेस?
Hairstyle.
Hairstyle.
I am hairstyle. बोल आधी व्यवस्थित. हा, काय म्हणतो?
हां, ही हेअरस्टाईलमध्ये खरंच स्पेशलायझेशन करू शकते. हेअरस्टाईलसाठी हिचा हात खूप फिनिशिंग आहे, व्यवस्थित आहे.
गाईस, तुम्ही माझ्याकडे हेअरस्टाईल करू शकता. <laughs> तेलुगु असं म्हणते. I am Telugu. మీరు మా దగ్గరికి వచ్చి హెయిర్ స్టైల్ చేయగలుగుతారు. बस म्हणतात, बस म्हणतात. तू काय तुला तुला काय तू बोलशील ना, मला हसणं नाही येणार का? नाही. गाइस, ये देखो पंखा, मेरा न्यू पंखा.
फंका.
हवा देने का. अहो, तुझ्या पाहिजे कॉमेडीचे व्हिडिओ वेगळे करा. हिला घेऊन पुढे काय.
ये देखो, ये झोली है पैसे की. कुछ भी ऐसे पैसे ऐसे लॉक करने पैसे नहीं.
थोडं इकडे येऊन, थोडं इकडे येऊन. खरंच थोडं इकडे येऊन. असे व्ह्यूज येतील ना मला की लावण्या खरंच कोणती फ्रेंड आहे तुझी म्हणते. हां.
कॉमेडी व्हिडिओ बनवायचा लावण्याचा.
हम्म. मला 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 तर नक्कीच विचारणार आहेत ते.
ये मेरा पैसे डालने का झोली है, ऐसे पैसे डालने का.
अब ये पैसे देने वाले हैं, मेकअप के पैसे देने वाले हैं.
ऐसे लॉक करने. दो हजार रुपये मिला मेरे मेकअप का, दो हजार रुपये.
दो हजार? अच्छा, तो आप साइडर के दो हजार लेते हो क्या क्लाइंट के?
पैसे नहीं दिखा सकती. हाँ, पैसे नहीं दिखा दिखा सकती, सिर्फ मेरा झोली
झोली.
बंद करो. मैं कसं वाकडा तिकडे करायला पाहिजे.
देखिए, तर ॲज it is पडणार आहे का?
चमकू नाही
मला व्ह्यूज पाहिजे, मला व्ह्यूज पाहिजे.
नाही, साडीमध्ये मिक्स होईल म्हणून. जास्त तुम्हाला लाईटच पाहिजे ना, जास्त डार्क नाही. त्यामुळे शिमर लावून टाका. हा, तेच ठेवायचं. हा, शिमर.
तर इथे बघू शकता की क्लायंटला विचारूनच त्यांना आय मेकअप करण्यात आला होता आणि त्यानंतर लावण्यानी हेअरस्टाईलसाठी त्यांना घेतलेलं आहे. त्यांना विचारत होतो आम्ही की मिडल पार्टिशन पाहिजे का साईड पार्टिशन पाहिजे, त्यानुसार इथे हेअरस्टाईल लावण्या करणार होती. कम्फर्टेबल त्यांना चेअरवर बसवल्याच्या नंतर त्यांच्या केसातला गुंता वगैरे लावण्या इथे काढून घेत होती आणि ज्योती त्यांना परत आय मेकअपचं वगैरे विचारत होती, कारण आय मेकअप त्यांना लाईटच पाहिजे होता, कारण जरी डे मे डे प्रोग्रामसाठी त्यांना तयार होऊन जायचं असलं तरी ॲज अ गेस्ट त्या तिथे असल्यामुळे त्यांना मेकअप असा नो मेकअप लुकच पाहिजे होता. त्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्ट, छोटी छोटी गोष्ट त्यांना विचारून ज्योती करत होती. आणि लावण्या इथे बघा side partition sorry intern sorry middle partition करून इथं हेअरस्टाईलसाठी के केसांना प्रिपेअर करून घेत होती. आणि त्यांना असं वाटलं की ते थोडासा भांग व्यवस्थित निघाला नाही आहे, तर त्या म्हणत होत्या की नाही, माझा भांग व्यवस्थित निघत नाही, तर तो मीच काढते मग मला निघते. तर त्यानंतर लावण्यानी त्यांना हातात त्यांच्या कोंग दिला आणि सांगितलं की ठीक आहे ताई, तुम्ही तुमच्या मनाने जसा पाहिजे तसा भांग काढून द्या, मग मी हेअरस्टाईल बनवते. त्यानुसार त्यांनी मिडल पार्टिशन केसांचं व्यवस्थित करून देते, कारण बऱ्याच जणांचं असते.
तर बघू शकता की क्लायंटची डिमांड होती इथे की सेंटर पार्टिशन पाहिजे, साईड पार्टिशन नाही पाहिजे. त्यामुळे मग त्यांनी इथे सेंटर पार्टिशन करून दिलं आहे आणि लावण्या आता हेअरस्टाईल करणार करत आहे.
सेक्शन काळा हे हे नाही का बॅक.
तर इथे बघा की आता ज्योती त्यांचा बेस तयार करत आहे, इवन स्किन टोन करून घेत आहे, कन्सिलर करून घेत आहे, कारण त्यांना चेहऱ्याला थोडंसं साईडला वांग होतं आणि थोडं पिगमेंटेशन पण स्किन चेहऱ्याचं झालं होतं. त्यामुळे कर कलर करेक्टरनी ज्योती इथे त्यांचा स्किन पूर्ण इवन टोन करून घेण्यासाठी करेक्टर करत होती. आणि हेअरस्टाईलसाठी लागणारं जे हॉ वॅक्स असते, हॉट हॉट स्टिक असते, ते लावण्या इथे घेऊन थांबत होती. जसंही कलर कलर करेक्टर होईल ज्योतीचं, त्यानंतर परत एकदा लावण्या हॉटस्टिकनं जे छोटे छोटे केस होते सॉरी वॅक्स स्टिकनं जे छोटे छोटे केस होते, बेबी हेअर्स त्यांचे उडत होते, तर त्यांना व्यवस्थित फिनिशिंगनं ते अप्लाय करून घेईल आणि त्यानंतर हेअर हेअरस्टाईलसाठी प्रिपेअर करून व्यवस्थित प्रकारे ती त्यांना सेट करून देण्यासाठी चाललं. इथं त्यांचं साईड मिडल पार्टिशन करून ट्विस्टिंगचंच ठरलं होतं हेअरस्टाईल त्याप्रमाणे, पण मधले जे सेंटर पार्टिशनमधले जे बेबी हेअर्स होते ते त्यांचे फार उडत होते, वर वर येत होते तसे सारखे, तर त्यामुळे ते वॅक्स स्टिक लावून घेणं कंपल्सरी असते. त्यामुळे ती बघा वॅक्स स्टिक किती चांगल्या प्रकारे अप्लाय करून घेत आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्हालाही जर छोटे बेबी हेअर्स असतील, कारण फॅनवरून चालू होता, सुरूच होता, त्यामुळे ते जास्तच उडत होते आणि बाहेर हा गेल्यानंतर हवेनेही ते उडणारच होते, त्यामुळे वॅक्स स्टिक असे छान प्रकारे ती अप्लाय करून कोंगणी व्यवस्थित फिनिशिंगने मिडल पार्टिशनला इन छानपैकी अशी ती विंचरून घेत होती. आणि साईड बाय साईड तुम्ही तर इकडे बघतायच की ज्योतीचं कलर करेक्टरचं करेक्टर करणं चालू होतं. आता हे छान जे हेअरस्टाईल चालली त्याच्यासाठी मी तिला ॲक्सेसरी जे लागतात पिना वगैरे ते इथे दे देणार होते. आणि त्यानंतर तुम्ही बघताय की तिने छान अशी ट्विस्टिंग करून घेतली केसांची. आणि त्यानंतर जे लागणाऱ्या पिना वगैरे होत्या किंवा रबर्स वगैरे जे काही होतं ते इथे बघा ठेवलेलं होतं. म्हणजे हेअर ॲक्सेसरीजचा तो डब्बाच आहे व्यवस्थित ठेवलेला बॉक्सच आहे. आणि त्यानंतर ज्या पिना वगैरे लागणार होत्या त्या मी इथे दे देत होते तिला, कारण थोडंसं जिथे क्लायंट बसले होते तिथून थोडं दूर पडत होतं आणि टेबलवर व्हॅनिटी सेटअप केल्याच्यानंतर ह्या पिना वगैरे तिथे ठेवल्या होत्या, तर मी हे पिना एक एक काढून तिला देत होते. इथे बघू शकता तुम्ही की ती क्लिप कशी लावते, पिना कशा लावते, एकदम फिनिशिंगनं एकदम बारकाईनं एक एक केस घेऊन ती इथं व्यवस्थित पिना लावते थोडंसं क्रॉसमध्ये. आणि परत अजून विंचरून घेत आहे की दिवसभर जसं हेअर स्टाईल करून ठेवली त्यामध्ये ते मेसअप होऊ नये म्हणून एकदम फिनिशिंगनं बारकाईनं साईड पार्टिशन करून घेते, ती फ्रंट पार्टिशन करून घेऊन परत एकदा ट्विस्टिंग करणार आहे या पण साईडनी.
इथे आता कलर करेक्टर झाल्याच्या नंतर फाउंडेशन ज्योती इथे अप्लाय करत आहे आणि फाउंडेशन म्हणजेच बेस बेस तयार करून घेत आहे. त्यांना एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होता, पहिले तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे, त्यामुळे सर्व बाजूनी इव्हन नेकसुद्धा कवर करत ती बघा इथे बेस अप्लाय करून घेत आहे. तर हे अशा प्रकारे त्यांचं फायनल लुक झालं होतं आणि त्यांना बन टाकला होता, पण त्यांना बन नको होता, अनकम्फर्टेबल वाटत होतं, म्हणून त्यांनी केस मोकळे सोडले.
तर इथे बघा, हे फायनल लुक त्यांचा तयार झालेला तुम्ही पाहिलाच. आणि त्यांना खूप घाई असल्यामुळे मला त्यांनी जास्त वेळ शूट घेऊ दिले नाही, कारण त्यांना प्रोग्रामला उशीर होत होता. आणि बघताय आता तुम्ही इथे स्टुडिओमध्ये चालले दुसऱ्या मेकअपची तयारी, कारण तिथे एक शूट आहे, जिजामातेचं शूट चाललं आहे एकोणीस फेब्रुवारीसाठी, शिवजयंतीसाठी. तर त्याची आता आमची तयारी चाललेली आहे. इथे बघा लावण्या कॉस्ट्यूम रेडी करत आहे. साडीचं नऊवारी त्यांना घालायची आहे आणि त्याच्यासाठी आता लावण्या तयारी कर करत आहे. तर ही आहे साडी, जांभळा कलर आहे आणि पिंक कलरचा त्याला पदर आहे.
अगोदर पदर
आणि त्या हां तर त्याच्यासाठी आता पहिल्यांदा ती पदर तयार करत आहे, सेट करत आहे. आणि अजून क्लायंट मॉडेल येणं बाकी आहे, त्यासाठी आमची आमची जी पूर्वतयारी आहे ती आम्ही करून घेत आहोत. आणि इथे बघा हे आहे त्यावरचं ब्लाऊज
शीला
हे साडीच्या काठासारखं ब्लाऊज आहे आणि हा आहे शेला. आणि तर बघा आता हे लुक कसं होणार आहे, आम्ही तुमच्यासोबत ते पण शेअर करतो. तसं मी अजून क्लायंटची किंवा मॉडेल जे काही आहे त्यांची अजून परमिशन घेतली नाही, पण एक फायनल लुक मी तुम्हाला दाखवू शकते. जर त्यांनी परमिशन दिली तर मी मेकअप पण फुल इथं तुमचा तुमच्यासोबत शेअर करते. जर नाही दिली तर मी तसं तर शूट करणार आहेत, त्या मला नाही म्हणणारच नाहीत, पण फायनल लुक मी तुमच्यासोबत जिजामातेचं शेअर करते. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
थोडा थकलो आम्ही, लई मेकअप केले.
चहा नाही थकलो नाही, पण चहा तर पाहिजेच की, ब्रेकमध्ये चहा पाहिजे, त्याच्यामुळे थोडासा चहा.
हाय फ्रेंड्स, आम्हाला खिचडी खायला देणं झाली, भुका मरायलो मी इथं खाली बसलो.
आता हां, आता लगेच चहा पिऊन कोणी नाश्ता करते का? पण आम्ही असं करणार आहोत, आम्ही चहा पिऊन जेवण करणार आहोत. लावण्यानं आमच्या आणली खिचडी आणि ज्योतीनं आणला डब्बा, तर त्याच्यामुळे आता पहिले चहा, चहा आला म्हणून चहा प्यायचा, मग थोड्या वेळानं ज्योती आंटी नाही खिचडी आणली, तर ज्योतीनं पण खिचडीच आणली म्हणे.
ज्योती आणते ना खिचडीच आणली. माझी खिचडी कशी झाली की बाई?
आता थोड्या वेळानं आम्ही थोडंसं खाऊन घेतो आणि नंतर नेक्स्ट मेकअपसाठी तयार.
तू घरी करून आणली?
मैत्रिणींनो, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत आहेत ना, आणि जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर इथे बघा लावण्याने टिफिनमध्ये खिचडी आणली होती आणि खिचडीमध्ये जसं की आपण पुलाव बनवतो त्याप्रमाणे तिने खिचडी केली होती, त्यामध्ये सोयाबीन टाकलं होतं. आणि बघा मी जेव्हा शूटमध्ये घेत होते अस्मिताला तेव्हा म्हणत होती ती मला घेऊ नका, मला घेऊ नका म्हणत होती आणि मुद्दामून जास्त मी तिला सतवत होते की नाही आता तुला मी व्हिडिओमध्ये घेणार. तर इथे बघा की मग मस्त आम्ही खिचडी कढी झाला असं की लावण्याने घरून खिचडीच आणली होती आणि ज्योतीनं तर मग बाहेरून आणली होती. तर मग इथे आली मॉडेल आणि मॉडेल जसंही जेवण झाल्याच्यानंतर आम्ही मॉडेलला हातावर घेतले आणि मग मॅम पण आल्या होत्या. लावण्याने इथे त्यांची लाईटली क्रिम्पिंग घ्यायला मॅमनी सांगितलं होतं आणि मग नंतर मॅम आल्या आणि मॅम आल्याच्यानंतर सी टी एम वगैरे मी करून घेतलं होतं. ते सी टी एम प्रायमर वगैरे लावून घेतल्याच्यानंतर मॅमने इथे लगेच आय मेकअपसाठी आय शॅडो वगैरे घेतला आणि मॅम इथे आय मेकअप करत आहात. तुम्हाला दिसतंच मॅमचे मेकअप फार छान असतात आणि मॅमकडून ख मॅमकडून इतकं शिकायला मिळते की खरंच मी मी तरी शब्दात सांगू शकत नाही. जसंही मॅमने आय मेकअप केला त्यानंतर मॅम इथे मॉडेलचा बेस करत होत्या आणि आम्हाला सांगत होत्या की हे असं असं करायचं, तसं तसं करायचं. म्हणजे प्रत्येक स्टेप करत असताना दोन चार गोष्टी त्यांनी आम्हाला समजूनच सांगत होत्या. प्रत्येक गोष्टीमागचं रिझन आम्हाला त्यांनी सांगत होत्या की हे असं असते, हे असं केल्यानंतर हे असं होते, हे तसं केल्यानंतर तसं होते. म्हणजे प्रत्येक ईच अँड एव्हरी म्हणतो ना असं बारकाईने प्रत्येक गोष्ट मॅम इथे समजून सांगतात. आणि त्यानंतर आम्हाला त्यांना आयलॅशेस लावायचे होते. आयलॅशेस लावण्यासाठी ते जे आयलॅशेस होते त्यांची लेंथ थोडी जास्त होती. मग मॅमनी सांगितलं की हे असं नाही लावायचं, त्याला कट करून लावायचं की एकदम प्रॉपर शेप त्या डोळ्यांवर बसला पाहिजे. मग त्यानंतर मॅमनी सांगितलं की ही थोडीशी साईडची जे भाग आहे तो कट करून घ्यायचा. मग त्यानंतर मग लावण्या इथे कट करत होती. हा तो आयलॅशेसचे जे एक्स्ट्रा हेअर्स असतात ते लावण्या इथे कट करत होती. आणि मग जसंही मॅमने बेस तयार केल्याच्यानंतर इथे आयलॅशेस लावण्यासाठी घेतलेला आहे. आयलॅशेस ग्लू असतो, तो ग्लू ग्लू आम्ही मी दिला मॅमला. मॅमनी तो लावून घेऊन इथे आयलॅशेस ॲज अ कम्फर्टेबल वाटते का असं मॉडेलला विचारून त्या तिथे सेट करत होत्यात. जेव्हा थोडासाही डिफरन्स होता त्या आयलॅशेसमध्ये की मॅमनी लगेच समजावून सांगितलं की बघा हे असे असे डिफरन्स असतात, त्यावेळी आपण काय करायचं, कशा प्रकारे ते आयलॅशेस घेऊन कशा प्रकारे ते कट करायचे, कशा प्रकारे ते डोळ्यांवर लावायचे, हे बारकाईने ते आम्हाला समजावून सांगत होत्या. आणि त्यानंतर मॅम इथे बघा छानपैकी ब्लश लावून घेत आहेत आणि मेकअप फिक्सरनी फिक्स मेकअप बेस फिक्स करत होत्या. आणि त्यानंतर साईड बाय साईड लाईन लावण्याचं चालूच होतं हेअरस्टाईल. मॅमनी सांगितलं की तू थांबू नको, कारण की जेव्हा इकडे बेस तयार होतो तेव्हा तिकडे हेअरस्टाईल चालूच असली पाहिजे, कारण कमी वेळेमध्ये कसं सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या हे मॅम बारकाईनं समजून सांगत होत्या आम्हाला. आणि आम्ही सगळे स्टुडंट ऐकत होतो. जेव्हाही आम्ही हे काही शिकत असतो त्यावेळी आम्हाला म्हणजे एवढं छान सांगतात मॅम, मी तर खरं शब्दात नाही सांगू शकत. आणि जे मला मॅमजवळ इथे शिकायला मिळते कदाचितच ते मला कुठे शिकायला मिळालं असतं. आणि त्यानंतर मॅम परत समोर येऊन फ्रंटला येऊन मागे जाऊन बघत होत्या प्रत्येक वेळा की जे काही होतं आहे ते सगळं चांगलं होतं आहे ना मॉडेलवर. आणि परत अजून तुम्हाला माहीतच आहे की बेबी हेअर्स त्रास देत होते, त्यामुळे मॅमने इथे वॅक्स स्टिक स्वतः अप्लाय करून दिली आणि कसं लावायचं हे पण सांगितलं की वॅक्स स्टिक कसं अप्लाय करत असतात. त्यानंतर जसंही ते हेअरचा वॅक्स स्टिकनं मॅमने ते हेअर्स जे होते ते उडत होते ते वॅक्स स्टिकनं जसंही लावायचं आम्हाला सांगितल्याच्यानंतर इथे लिपस्टिकचं चाललं होतं. पहिल्यांदा लिप बाम दिला मॉडेलला, मॅम मॉडेलनी लिप बाम बाम ओठांना लावून घेतला. तर मॅमला जेव्हा ते लिपस्टिक अप्लाय करत होत्या त्यावेळी त्यांना असं वाटलं की लिप बाम थोडासा जास्त झाला आणि मा जी लिपस्टिक लावतोय ती वर्क नाही करणार. त्यानंतर मॅमनी टिश्यू पेपर घेतला आणि मॉडेलला सांगितले की जे एक्स्ट्राचं लिप बाम होतं ते टिश्यू पेपरनी काढून टाक. मग मॉडेलनी ते केलं तसं. आणि त्यानंतर इथे लिपस्टिक अप्लाय करण्यासाठी मॅमने घेतलेली आहे. तर किती सुंदर प्रकारे मॅम म्हणजे हात असा ठेवतात व्यवस्थित की त्यांना मॉडेललाही अनकम्फर्टेबल होऊ नये. आणि त्यानंतर मॅम इथे लिपस्टिक ॲप्लिकेशन करून घेत आहेत. मॅमला असं वाटलं की ते थोडासा डार्क कलर होता, त्यामुळे मिक्स अँड मॅच तर मॅम हे करतातच, त्यामुळे दोन लिपस्टिकनी ते व्यवस्थित प्रॉपर त्यांना मॅमला जसा कलर हवा होता लुकवर त्याप्रमाणे मॅम इथे लिपस्टिक कॉम्बिनेशनमध्ये यूज करून ते इथे मॅम अप्लाय करत होत्या.
आणि बघा परत हातावर पण ते चंद्रकोर वगैरे पाहिजे मॅमला पाहिजे होतं. त्यानंतर आम्ही ते एका साईडनं थोडंसं पेननं करून घेतलं होतं की ते क्रॉस वगैरे गेलं नाही पाहिजे. तुम्ही तर बघू शकता बारकाईनं. आणि दोन्ही हातावर चंद्रकोर केल्याच्या नंतर लास्ट मुमेंटला असं झालं की मॅमला असं वाटलं की हा लुक तर थोडासा वेस्टर्नवर पण जातो आणि जसं की इथे सगळे प्र सर्व प्रकारचे ड्रेसेस अवेलेबल आहेत, त्याप्रमाणे मॅमला एक वाटलं की ठीक आहे, हा तर जो मेकअप लुक केलेला आहे म्हणजे टिकली वगैरे लावण्याच्या आधी, ज्वेलरी वगैरे लावण्याच्या आधी जो मॅमला ल लगेच क्लिक झालं की हा हा व्हाईट कलरचा जो ड्रेस आहे तो मॉडेलला घातला तर परत एक लुक होईल, म्हणून लास्ट मोमेंटला मॅमला हे आठवलं आणि मॅमनी तसं परत प्रिपेअर केलं. व्हाईट ड्रेस आणला, मॉडेलला विअर केला आणि परत प्रॉब्लेम आला होता की हातावर जे आम्ही चंद्रकोर केलं ते कसं करणार जर दिसलं तर. पण ते प्रॉब पण असं झालं की तो ड्रेसचा जो स्लीव्ज होते तो एवढे ला म्हणजे लेंथने एवढे चांगले होते की ते जे हातावर चंद्रकोर काढलं होतं ते पण लपलं होतं. त्यामुळे आम्हाला अजूनच खुशी झाली. आणि नंतर ॲज युजल सगळं झाल्याच्या नंतर मॅम फोटोशूटसाठी विसरत नाहीत आणि खरं तर तेच मेन असते, कारण आपण जे केलं आहे ते आपल्याला जर खरंच पाहायचं असेल की कसं केलं आहे, ॲप्रिशिएशन घ्यायचे असतील आणि एक सॅटिस्फॅक्शन पाहायचं असेल आपल्याला की कसं असते हे सगळं काही करणं. त्यानंतर मॅम इथं फोटोशूट घेत होत्या आणि एक रील पण बनवत होत्या जे श्रीदेवीचं गाणं आहे हवा हवाईवर. मॅमला ते लगेच क्लिक झालं की कसं एवढं लगेच क्लिक होते काय माहिती नाही, पण मॅमच्या डोक्यात ह्या सगळ्या प्लॅन सडनली येतात आणि मॅम इथे एकदम छान प्रकारे क्लिक करून हवा हवाईचं शूट घेतलं. त्यानंतर परत मॅम परत आम्ही आम्ही आमच्या पहिल्या लुककडे वळलोत आणि मॅम <laughs> इथं सिंदूर लावत होत्या, कारण की लुकचं ते हे होतं, लुकचं म्हणजे कंडिशनच होती की त्यामध्ये त्यांना सिंदूर भरायचं होतं. ॲक्च्युली मॉडेलचं लग्न झालेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही इथं खूप हसत होतो सर्वजण की अच्छा म्हणजे लग्न नाही झाले पण लुकची कंडिशन तशी आहे. त्यामुळे इथे मॅम सिंदूर भरत आहेत मॉडेलच्या भांगमध्ये आणि त्यानंतर जे एक्स्ट्रा सिंदूर पडलं होतं ते मॅमनी टिश्यू पेपरनी क्लीन केलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं की पायातील पैंजणापासून ते हातातील हातावरच्या त्या चंद्रकोरापासून ते त्या बांगड्यांपासून मॅमनी एवढं सुंदर लुक क्रिएट केलं होतं. तर फुल टू ज्वेलरी आणि परत तुम्ही बघू शकता की भांगातल्या कुंकवापर्यंत अगदीच परिपूर्णरित्या मॅमनी हे लुक तयार केलं होतं. खरंच बघायला जिजामाताच वाटत होती मॉडेल. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर बॅक टू होम, आता घरी जायची वेळ आली होती आणि तुम्ही बघू शकता इथं साडेचार वाजले होते मला घरी येण्यासाठी आणि मी निघालेली आहे. हे मला घ्यायला आले होते, त्यामुळे मी आता निघाले.
तर इथे झालेला आहे सगळा मेकअप, मॉडेल शूटसाठी गेलेली आहे आणि मी आता चालले रिटर्न घरी.